आज आहे दिवाळी पाडवा. 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. तसेच आज प्रतिपदासुद्धा आहे. आपण बघा, नेहमी म्हणत असतो, इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो. आज दिवाळी पाडवा हा पती पत्नीचा, नवरा बायकोचा खरा तर सण असतो. नवरा बायकोचे नाते घट्ट करण्यासाठी जे 3.5 मुहूर्त आहेत त्यापैकी एक हा मुहूर्त आहे, म्हणजे पाडवा. एक आहे पाडवा, दुसरा आहे अक्षय तृतीया, तिसरा आहे दसरा आणि जो अर्धा आहे तो आहे दिवाळी पाडवा. तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी माणसे सोने चांदी खरेदी करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. दिवाळी पाडवा ज्याचे नवीन लग्न झाले आहे व नवविवाहित आहेत त्याचा हा पहिला मोठा सण आहे किंवा मानला जातो. बऱ्याच ठिकाणी हा सण माहेरी साजरा केला जातो. जावाई पण आपल्या सासरवाडीला जातो, त्याचा काही मानपान केला जातो किंवा आहेर केला जातो. आज पाडवा असल्यामुळे असे काही उपाय आहेत. आता नवरा बायको म्हटलं की जगात असं कुठलंच कपिल नाही की ज्याच्यामध्ये थोडेफारसुद्धा वादविवाद नाहीत किंवा भांडण नाहीत. नवरा बायको म्हटलं की हे थोडेफार होणारच. पण जर नातं जर तुटायची वेळ आली असेल तर मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. सगळ्यात हा उपाय माझा स्वतःचा नाही, हा उपाय केंद्रातला आहे. उपाय सांगणे माझे काम आहे, आता करणे हे तुमचे काम. तुम्ही करा अगर ना करू, पण सांगणे माझं हे काम आहे. भारतीय संस्कृतीमध्ये नवऱ्याला देवाचे स्थान दिले आहे. आपण म्हणतो पती परमेश्वर. उपाय सांगण्या अगोदर ऑप्शन कसे करायचे, म्हणजे ऑप्शनचे ताट कसे तयार करायचे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पाडव्याच्या दिवशी पत्नी पतीचे औक्षण का करते, त्याच्या मागचे एक कारण आहे, ते आपण पाहूया. कार्तिक शुक्ल प्रतिपदेला बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा असे म्हणतात, हे तर आपल्याला माहीत आहेच. या दिवशी पतीला पाटावर बसवून त्याचे औक्षण करण्याची परंपरा आहे. या दिवशी पतीने पत्नीला ओवाळणी म्हणून सोने, साडी किंवा एखादी भेटवस्तू देण्याची पद्धत देखील आहे. असे सांगितले जाते की असुराचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजेच्या हितासाठी दक्ष राजा म्हणून बळीराजा ओळखला जायचा. पुढे त्याने आपल्या शक्तीच्या प्रभावाने देवाचाही पराभव केला आणि तो अहंकारापासून दूर राहू शकला नाही. माणसाला एकदा का अहंकाराचा वारा लागला की मग माणसाची अधोगती सुरू होते. बळीराजाचेही तेच झाले. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूने बटू वामनाचा अवतार धारण केला आणि तो बळीराजाकडे दान मागायला गेला. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. त्यामुळे भगवान विष्णूने वामनावतार धारण केला आणि बटुवेशात बळीराजासमोर उभे राहिले. या रूपात वामनाने 3 पावले भूमी मागितली. वचनाला जाणून बळीराजाने हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूने प्रचंड रूप धारण करीत स्वर्ग आणि पृथ्वी व्यापले. तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक न राहिल्यामुळे वचनपूर्तीसाठी बळीराजाने आपले डोके पुढे केले. 3 पावलामध्ये विष्णूंनी बळीराजाकडून सर्व काही काढून घेतले. परंतु बळीराजाच्या मनाचा उदारपणा बघून भगवान श्रीहरी विष्णू बळीराजावर प्रसन्न झाले आणि त्याला पाताळाचे राज्य दिले. या संपूर्ण प्रसंगामध्ये भगवान श्रीहरी विष्णूची लीला पाहून, अर्थात आपल्या पतीची लीला आणि औदार्य पाहून लक्ष्मी प्रसन्न झाली आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी सुद्धा माता लक्ष्मीला ओवाळणी दिली आणि त्या दिवसापासून पत्नी पतीला ओवाळते अशी प्रथा सुरू झाली, अशी पौराणिक कथा सांगितली जाते. परंपरेनेच पती आणि पत्नी यांनी परस्पराविषयीची कृतज्ञता व्यक्त करून आपल्या नात्याला एक नवे आणि अर्थपूर्ण वळण देण्याचा हा दिवस आहे. आता औक्षण कसे करावे? औक्षणामध्ये एका तबका तेलाचे निरंजन, हळद, कुंकू, अखंड तांदळाच्या अक्षदा, एक अखंड सुपारी, एक सुवर्ण अलंकार छोटी, आता सुवर्ण अलंकारामध्ये आपण छोटीशी अंगठी, या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. ज्या म्हणण्यापेक्षा आता पतीचे औक्षण करायचे आहे, त्याला पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचे, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. साजूक तुपाचा दिवा म्हणजे आता मी आता प्रत्येक आता ह्याच्यातील मी तुम्हाला सांगत आहे, म्हणजे पाहता साजूक तुपाचा दिवा काय म्हणजे तर धनलक्ष्मी प्रकाश, याचा अर्थ म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी यावी. अगोदर निरंजनाने त्याला ओवाळायचे.
अंगठी आणि सुपारी ही प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवाचे प्रतीक म्हणून आपल्या उजव्या बाजूला ठेवायचे. बघा हा, ही कुठे ठेवायचे ह्याचे सुद्धा महत्त्व आहे. सोन्याने ओवाळण्याचा अर्थ सोन्यासारखे निष्अलंकार झळझळीत आयुष्य त्याला लाभावे हा त्याचा अर्थ आहे. सुपारी म्हणजे काय, तर सुपारीसारखे टणक व अविनाशी असा त्याचा अर्थ आहे. आयुष्य म्हणजे त्याला लाभावे म्हणून सुपारीने औक्षण करावे. सुपारी नेहमी उजव्या बाजूला ठेवावी. अक्षता या सर्वसमावेशक असल्याने त्यांना मध्यभागी म्हणजेच तबकाच्या केंद्रबिंदूच्या ठिकाणी ठेवावी. अक्षता या शब्दाचा अर्थ अविनाशी असा असल्याने तबकातील अक्षता कपाळी लावून डोक्यावर टाकतात. तर सर्वात शेवटी कापूस ओवाळून डोक्यावर ठेवायचा, म्हणजेच म्हणायचे आणि आपण त्यांना असे म्हणायचे की कापसासारखे म्हातारे व्हा. अक्षताच्या थोडेसे पुढे परंतु मध्यभागी दीपाला स्थान असावे. दीप हा जीवाच्या आत्मशक्तीच्या बळावर कार्यरत होणाऱ्या सुषुम्नाडीचे प्रतीक आहे. औक्षण करण्याची आता योग्य पद्धत काय, तर पहा, एका पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. ते ज्याचे औक्षण करायचे आहे, आता तिथं आपण सांगत आहे की पतीने पत्नीचे औक्षण करायचे आहे, तर पतीला पाटावर बसवायचे आहे. ससंस्कृत व्यक्तीच्या कपाळावर म्हणजेच पतीच्या आपल्या कपाळावर बोटाने ओले कुंकू करून ते कुंकू कपाळावर लावायचे आहे. त्याला थोडे अक्षता लावायचे आहेत. निरंजनाचे ताट उचलून त्यातील अंगठी किंवा सोन्याचे कोणतेही दागिने आणि सुपारी घ्या. त्या व्यक्तीच्या म्हणजे पतीच्या चेहऱ्याभोवती फिरवा. सर्वप्रथम पतीच्या उजव्या खांद्यापासून ते डाव्या खांद्यापर्यंत घड्याळाच्या काटेप्रमाणे फिरवा. हे 3 वेळा करा. प्रत्येक वेळी ताटासोबत अंगठी आणि सुपारीला स्पर्श करायला विसरू नका. नंतर मिठाई खायला द्या आणि आपल्या पतीच्या यशासाठी प्रार्थना करा आणि आपल्या पतीचे दर्शन घ्या. आता पती पत्नीमधील वादविवाद मिटवण्यासाठी एक खास उपाय मी तुम्हाला सांगत आहे. पहा, आपण औक्षण केल्यानंतर पतीचे पाय धुवायचे आहे. तर पाय धुताना ते जे पाणी आहे म्हणजे तीर्थ जे आहे ते आपण कना एका ताटामध्ये घ्यायचे आहे आणि ते तीर्थ थोडेसे प्राशन करायचे आहे. बघा, कुणाला पटेल किंवा नाही पटेल, मी ही अंगचा उपाय सांगत नाही, केंद्रात सांगितलेला आहे म्हणून मी सांगत आहे. आवडत असेल तर तुम्ही अवश्य करा, नसेल तर शेवटी तर तुमची मर्जी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका.